नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. बॉम्बे पुणा हायवे पासून अगदी दोन किलोमीटर अंतरावरती आणि एक्सप्रेसवेच्या काही हाकेच्या अंतरावरती असलेलं गाव म्हणजे ताजे आणि बोरज. हायवे पासून जे आतमध्ये आपण आल्यानंतर खरं तर त्या रोडची जी दुरावस्था झाली आहे ती अत्यंत दयनीय आहे. जर हायवे एवढा सुंदर असेल किंवा त्या ठिकाणून जाणारी लोक असतील, म्हणजे बोरज गावमधून जाणारे रोजचा जो लोकांचा जाणे आहे ते जवळजवळ चार ते पाचशे हजार पाचशे लोक त्या ठिकाणून जात असतात, परंतु त्या ठिकाणी अशा प्रकारची रोडची दुरवस्था आहे. नक्की तिथले ग्रामस्थ काय म्हणतात आपण ऐकूया. काय सांगाल तुम्ही, तुमच्या गावातून काय?
आमच्या गावातून जवळजवळ चार पाचशे लोक ये जा करतात दररोज आणि रस्त्याची अशी दुरावस्था झालेली आहे, जवळजवळ एक वर्ष झाले तरी अजून काही कोणी या रस्त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
हां, कोणी बघत नाही अजून.
लवकरात लवकर रस्ता पूर्ण करून द्यावा अशी एक विनंती करतो.
Two wheeler two wheeler गाड्या स्लिप होतात आणि जाण्या येण्याला बारकाल्या मुलाला यांना त्यांना त्रास होतो जास्त. गाड्या ज्या त्यांनी ते लावल्या त्यांची लो- ते गाड्या पण कचरा करतात इकडे येण्याकरता. तर रोड जर चांगला असला तर मग प्रत्येक अं, गाडीवान तो हौस हौसेने येत असतो, बाबा ये मुलं आम्ही श- हा कॉलेजला घेऊन जाऊ. तर ते आता कचरा करतात अं, गाड्या यायला.
विद्यार्थी वगैरे जातात काही?
हा, विद्यार्थी आणि सगळे शेतकरी यांना पण गैरसोय आहे ना जाण्या येण्याला सगळे. तर याकरता हा रोडची दुर दुरुस्ती लवकर व्हावी हीच मागणी आमची.
अशा पद्धतीने खरं तर ह्या गावातून रोज चारशे ते पाचशे लोकांचं ये जा ये जा असते. विद्यार्थी जातात, शेतकरी जातात, त्यानंतर जे नोकरी करणारे तरुण आहेत ते ह्या ठिकाणून जातात. महिलांची रोज कामशेत ह्या बाजारपेठेत जाण्यासाठी त्या ठिकाणी जात असतात. परंतु अशा प्रकारची जर रोडची दुरवस्था असेल तर ह्या ठिकाणी लोक कशी जातील असाच प्रश्न येथील जे ग्रामस्थ आहेत ते विचारत आहेत. हा रोड कधी होतोय हेच पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल ताजे.